मंडळी, तुम्ही याआधी एका महिला सरपंचांना त्यांच्या पतीनं दिलेल्या कारचं सेलिब्रेशन पाहिलं होतं ना? हा, बरोबर ओळखलं. आता त्याच सरपंच मॅडम परत एकदा चर्चेत आलेत, पण यावेळी कारण जरा मोठं, वेगळं आणि महत्वाचं आहे. आता या सरपंच मॅडम गावाचा कारभार सांभाळणार नाहीयेत, तर थेट तालुका पंचायत निवडणुकीत उतरण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. सोशल मीडियावर त्यांच्या ऍक्टिव्हिटीचे व्हिडिओ आधीच व्हायरल होत असतात. त्यातल्या त्यात एका वाहिनीला दिलेली मुलाखत तर मोठ्या प्रमाणात पसरली होती. त्यामुळे आता त्या तालुका पातळीवर उभा राहणार या निर्णयानंतर या लोकप्रियतेचा त्यांना फायदा होणार की नवा वाद निर्माण होणार? कोण आहेत निर्मला नवले? त्या नेमकं काय म्हणाल्यात? त्या खरंच पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहेत का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. लक्षात घ्या, माजी सरपंच निर्मला नवले या कारेगावच्या सरपंच आहेत. अनेकदा गोंधळ आणि गडबड झाल्यामुळे ते कोरेगाव असल्याचा समज होतो, पण ते कारेगाव आहे. कारेगावच्या माजी सरपंच असणाऱ्या निर्मला नवले यांचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. खरं तर महाराष्ट्रात सरपंच पदावर असणारे फार कमी लोक राज्यभरात चर्चेत येतात, पण निर्मला नवले या त्या काही मोजक्या अपवादांपैकी एक आहेत. ग्रामपंचायतीच्या सरपंच असूनही त्यांचं नाव सातत्यानं राज्यभर चर्चेत राहण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांची सोशल मीडिया उपस्थिती, त्यांचे व्हिडिओ, त्यांनी राबवलेले उपक्रम आणि विविध ठिकाणी दिलेल्या मुलाखती वारंवार व्हायरल होत असतात. विशेष म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या गाड्यांच्या कलेक्शनमुळेही त्या प्रकाश झोतात राहतात. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी घेतलेली गाडी इतकी चर्चेचा विषय ठरली की तिच्यावर रातोरात अनेक बातम्या झळकल्या. गावच्या सरपंच म्हणून त्यांनी अनेक महत्वाची आणि लोकोपयोगी कामे केली असल्याचा दावाही त्या करतात. आता ह्याच निर्मला नवले गावच्या विकासासाठी लढणाऱ्या सरपंच तालुका स्तरावर नेतृत्व करण्याची इच्छा बोलून दाखवतात आणि त्यामुळे त्यांची आगामी राजकीय वाटचाल नक्कीच उत्सुकता वाढवणारी ठरणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांनी पक्षाकडे आतापासूनच जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्या तालुक्याच्या राजकारणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांच्या नुकताच केलेल्या एका पोस्टवरून दिसून येते. या पोस्टवर आपण नजर फिरूयात. राजकारण आणि समाजकारणाचा नवा अध्याय. आपल्या कारेगाव कान्हूर मेसाई गटाच्या विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आपला विश्वास माझा निर्धार, आता फक्त विकास. धन्यवाद. ही पोस्ट त्यांची लगेचच चर्चेत आली, व्हायरल झाली. त्यामुळे आता नवले यांनी पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी दंड थोपटले असून पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता आपण बोलूया 2021च्या कारेगावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीबद्दल आणि निर्मला नवले यांच्याबद्दल. निर्मला नवले यांचं शिक्षण इंजिनिअरिंगमध्ये झाले. त्यांच्या वडिलांनी भारतीय सैन्यात कॅप्टन म्हणून तब्बल 28 वर्ष सेवा केल्याचं सांगण्यात येतं. त्यांच्याकडूनच निर्मला नवले यांना लहानपणापासून समाजसेवेची प्रेरणा मिळाली. पुढे लग्नानंतर पती शुभम नवले यांनी देखील त्यांना समाजकारणात सक्रिय होण्यासाठी प्रोत्साहन केलं. त्यांच्या सरपंच पदाच्या निवडणुकीच्या काळात गावच्या विकासासाठी जे निर्णय घेण्यात आले किंवा जे जे निर्णय त्यांनी घेतले, जी जी कामं त्यांनी केली, यावेळी नेहमीच त्यांच्यासोबत शुभम हे खंबीरपणे उभे राहिले. निर्मला नवले यांची बिनविरोध निवड होण्यात आणि सरपंचपदी त्यांची निवड निश्चित होण्यात पती शुभम नवले यांचा सिंहाचा वाटा असल्याचं त्यांनी स्वतः अनेकदा सांगितलं. 2021 मध्ये महाराष्ट्रातील 12,711 ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत होतं. सरकार सत्तेतून काही काळ झाला होता आणि आघाडी सरकारच्या काळातील पहिल्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका या असल्यानं उत्सुकता होती. शिरूर तालुक्यातील कारेगाव ग्रामपंचायतीचा यावेळी समावेश होता. त्यावेळी शिरूर तालुक्यात राष्ट्रवादीचं पॅनल मजबूत होतं आणि त्यांना चांगलं यश मिळालं होतं. मात्र तालुक्यात किंवा या ठिकाणी कारेगावच्या ठिकाणी राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना एकत्र असतानाही काही ठिकाणी शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते स्वतंत्र लढत होते. अनेक गावांमध्ये ग्रामपंचायतींमध्ये कुटुंब, पक्ष, गावकऱ्यात मतभेद आणि भावकीत ही लढत पोहोचली होती. तालुक्यातील 71 ग्रामपंचायतीपैकी अनेक निवडणुका बिनविरोध झाल्या, तर 62 ग्रामपंचायतीच्या 516 जागांसाठी मतदान झालं. यावेळी कारेगावमध्ये विशेषतः मोठी चुरस पाहायला मिळाली होती, कारण या गावात अलीकडच्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं होतं आणि स्थानिक विकासालाही गती मिळत होती. याच कारेगाव ग्रामपंचायतीतून 2021च्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 1 मधून निर्मला नवले निवडणुकीला उभ्या राहिल्या होत्या आणि नंतर सरपंचपदी त्यांची बिनविरोध निवडही झाली होती. त्यावेळी सरपंच थेट लोकांमधून निवडला गेला होता. निवडणूक झाल्यानंतर सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्याचा निर्णय त्यावेळी सरकारनं घेतला होता. त्यामुळे या प्रक्रियेभोवतीही चर्चा रंगल्या होत्या. मात्र निवडून आल्यानंतर काही काळातच निर्मला नवले यांच्यावर आरोप देखील करण्यात आले. सरकारी गायरान जागेवर त्यांनी कथित अतिक्रमण केल्याचा आरोप माजी सरपंच अनिल नवले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केला आणि याच आधारावर त्यांना सरपंच पदासाठी अपात्र ठरवण्याची मागणी केली. मग जिल्हाधिकाऱ्यांनी हा दावा मान्य करत निर्मला नवले यांना अपात्र ठरवलं. यानंतर निर्मला नवले यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाविरोधात दाद मागितली आणि त्यांना या निर्णयावर स्थगिती मिळवता आली. यानंतर पुणे विभागीय आयुक्तांनीही निर्मला नवले यांना पात्र ठरवलं. मात्र या निर्णयाविरोधात पुन्हा एकदा अनिल नवले यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. शेवटी उच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि निर्मला नवले यांची पात्रता कायम ठेवली, तर अनिल नवले यांची याचिका फेटाळून लावण्यात आली. 2024 मध्ये निर्मला नवले यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यावेळी प्रभारी सरपंचपदी तुषार नवले यांची निवड झाली होती. मात्र यानंतर थोडे दिवसांनी कारेगावच्या ग्रामपंचायतीपदी सरपंच वृषाली यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती.
काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्याकडून नवले यांना एक जबाबदारीही देण्यात आली होती. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली होती. मध्यंतरी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमुळे त्या मोठ्या प्रमाणात ट्रोल आणि व्हायरल झाल्या होते. तसेच ज्या ज्या काही उपक्रमात त्या सहभागी होतात किंवा महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या सोशल मीडियावर पोस्ट करतात. त्यामुळे या गोष्टीची चर्चाही हमखास होते. स्थानिक पातळीवरील त्यांची लोकप्रियता, सक्रियता आणि लोकांशी असलेला संवाद यामुळे त्यांच्याविषयी सतत बोललं जातं. आणि आता त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर या वाढत्या चर्चेचा आणि त्यांच्या सोशल मीडिया उपस्थितीचा या निवडणुकीवर परिणाम होईल का आणि त्याचा अतिरिक्त फायदा त्यांना मिळेल की नवीनच काहीतरी सुरू होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्यातही पक्षाकडून त्यांना उमेदवारी दिली जाईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, माजी सरपंच असणाऱ्या निर्मला नवले या तालुकापदी गेल्या तर त्या योग्य नेतृत्व करू शकतील का? त्यांना उमेदवारी दिली जाईल का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.